नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी व हिंगोली जिल्हा गट सचिव कर्मचारी संघटना लालबावटा परभणीच्या वतीने दिनांक 6/1/2025 पासून हे धरणे आंदोलन चालू आहे. परभणी जिल्ह्यातील गट सचिवांच्या कामकाजाबाबत सविस्तर सांगणे, संगणीकरण संस्थांना लागणारा खर्च, office light bill, WiFi connection, rechargeable खर्च, हा सर्व खर्च गट सचिवांना मिळणाऱ्या 17 ते 22 हजार वेतनामधून हा खर्च भागत नाही. सध्याची वाढलेली महागाई, त्यांच्या कुटुंबाचा खर्च पाहता यावर उदरनिर्वाह होत नाही. त्यामुळे संगणीकरण संस्थांना कामकाजाबाबत वार्षिक खर्चाची तरतूद करून प्रत्येक महिन्याला सदरचा खर्च देण्याचे प्रयोजन करावे. लातूर पॅटर्नप्रमाणे सातवा वेतन आयोग लागू करावा. माहे 2023ला ताळमेळ केलेल्या संस्थेला देऊ केलेल्या खर्चेसाठी पर संस्था 5,000 अद्यापही दिले नाहीत, ते तात्काळ देण्यात यावे. बरेच जणांचे अजूनही थकीत पगार शिल्लक आहेत, त्या काढण्यात याव्यात. GDC आणि ए परीक्षा उत्तीर्ण झालेल्या सचिवांना पण जुन्या सचिवाप्रमाणे न्याय द्यावा व त्यांची पगारवाढ करावी. माहे नोव्हेंबर व डिसेंबर 2024 या दोन पगार येणाऱ्या 2 जानेवारी 25पर्यंत काढावा व यापुढे जिल्हा देखरेख रेग्युलर मागणी व रेग्युलर पगार करावा, जेणेकरून गट सचिव आर्थिक अडचणीत येणार नाहीत. शासनाप्रमाणे दर 6 महिन्याला महागाई भत्त्यात नैसर्गिक वाढ करण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या आहे. हे उपोषण उपनिबंधक सहकारी कार्यालय परभणी प्रांगण या ठिकाणी चालू आहे.
आम्ही परभणी हिंगोली गट सचिव संघटनेच्या वतीने जिल्हा उपनिबंधक सहकारी कार्यालयासमोर दिनांक 6 जानेवारी 2025पासून आज 11वा दिवस आहे उपोषणाला, साखळी उपोषणाला बसलेलो आहोत. आणि आमची प्रमुख मागणी एकच आहे, आम्हाला सातवा वेतन आयोग जो आमचा हक्काचा आहे आणि आम्ही याच्यासाठी जवळपास 1-1.5 वर्षापासून झगडत आहोत. ते मागण्यासाठी आम्ही बसलेलो आहोत आणि ते माग आम्हाला दिल्याशिवाय आम्ही हा पेंडॉल उचलणार नाहीत. एकही सचिव काम करणार नाही. आमचं संगणीकरणावर बहिष्कार असेल, जे केंद्र सरकारनं आज अंमलात जे संस्थेसाठी आणलेलं आहे त्याच्यावर आमचा पहिला बहिष्कार आहे. नंबर 2 आमचा बँकेच्या वसुल्यावर पण बहिष्कार आहे. आमच्या मागण्या, प्रमुख मागणी सातवा वेतन आयोग हा हीच आहे आणि ती जर मागणी मान्य नाही झाली तर आम्ही 100% याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू आणि ते आम्हाला प्रशासनाने करण्यास भाग पाडू नये. आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि आमचं आंदोलन मागे घेण्यास सहकार्य करावं.
धन्यवाद.
दिनांक 6/1/2025 पासून आम्ही साखळी उपोषणाला या ठिकाणी जिल्हा उपनिबंधक कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसलेलो आहोत. यामध्ये आमची प्रमुख मागणी आमचा पगारवाढ झाला पाहिजेत आणि तो पगारवाढ सातव्या वेतन आयोगानुसार झाला पाहिजेत. या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. ही मागणी जर आम्हाला तात्काळ मिळाली तर यानंतर पूर्णपणे आम्ही मागणी जोपर्यंत आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन या ठिकाणी चालू आहे आमचं. आणि आजचा 11वा दिवस आहे, अजूनही आम्हाला आमच्या मागणीला न्याय मिळत नाही आहे. त्या न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आम्ही सर्वजण गटसचिव या ठिकाणी काम बंद आंदोलन आमचं चालू आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.